Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
जास्त पैशांचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या आरोपींना अटक करा, भारती चव्हाण यांची पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्याकडे मागणी. जास्त परताव्याचा आमिष दाखवून लेखी हमी देऊन पिंपरी चिंचवडमधील अनेक लोकांची फसवणूक झाली. अशा फसवणूक करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी भारती चव्हाण यांनी लेखी निवेदनाद्वारे पिंपरी चिंचवडचे आयुक्त विनयकुमार चौबे यांच्याकडे केली आहे. गरीब लोकांनी आपले घरदार विकून, सोने विकून पैसे दिलेत, अशांना वारंवार पैसे दिले, अशा आरोपींना तात्काळ अटक करावी असं यावेळी भारती चव्हाण म्हणाले आहे.
आज पिंपरी चिंचवड आयुक्तांना एका विषयासाठी आम्ही सगळेजण भेटायला आलेलो आहेत. याच्यामध्ये माझ्याबरोबर ॲडव्होकेट सूरज जाधव आहेत, सामाजिक कार्यकर्ते राजू गायकवाड आहेत, डॉक्टर राम चव्हाण आहेत, C I D inspector Gade आहेत आणि बरेच सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि सगळ्या माझ्या महिला पण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व महिला पण इथे उपस्थित आहेत. एक विषय असा झालेला आहे की एक जास्त परताव्याचं आमिष देऊन लोकांकडनं पैसा गोळा केलेला आहे आणि तो पैसा गोळा केला, त्यांना ॲग्रीमेंट दिले, चेक्स दिलेत, पण तरीही पण तरीही पैसे दिले गेलेले नाही आहे आणि खोटी आमिष देऊन, खोटी भुलावण देऊन असा पैसा गोळा करण्याचं काम वर्षानुवर्ष चालू आहे. आज इथे जी सर्व मंडळी आपल्याला दिसत आहेत ही पिंपरी चिंचवड परिसरातली सगळी मंडळी आहेत. ही सर्व सामान्य कामगार वर्ग आहे, गरीब सगळं शेतमजूर वर्ग आहे आणि ह्या सगळ्यांनी घरदारं विकून, सोनं नाणं विकून, शेत्या गहाण ठेवून, घरं गहाण ठेवून पैसे दिलेले आहेत. ऑफकोर्स जास्त परताव्याचं आमिष दिलं आणि लेखी दिलं म्हणून हे सगळेजण त्याला फसले गेले आणि त्याचं लोकांनी पैशाची मागणी अनेक महिन्यापासून अनेक वेळोवेळी करूनसुद्धा लोकांना दाद दिली जात नाही आणि लोकं पैसे मागायला गेले की उलट्या त्यांना धमक्या देणं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं असे प्रकार होतात. आधी धमक्या देऊन बघितलं जातं, धमक्यांनी लोकं ऐकलं नाही तर त्यांच्यावर उलटे गुन्हे दाखल केले जातात की ब्लॅकमेल केलं, खंडणीचे गुन्हे वगैरे वगैरे. दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. काही लोक आत्ता पैसे मागायला जे गेले त्यांच्यावर दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल केला. म्हणजे एवढी हिंमत ह्या महिलेची आहे आणि तिचे साथीदार आहेत जे उर्मिला मोरे ह्या महिलेचं नाव, जी औरंगाबादला आत्ता असते, पूर्वी ती पिंपरी चिंचवडला होती, देहूला होती, नंतर पिंपरी चिंचवडला होती, नंतर पुण्यात होती बावधनला, आता ती औरंगाबादला गेलेली आहे. परंतु एकच ह्याच्या मागचं असा आहे विषय की हे सगळे जे तिचा व्यवसाय हा जो चाललेला व्यवसाय नाही म्हणताय त्याला फ्रॉडच म्हणूया आपण, हा सगळा फ्रॉड ती जे करते आहे ही पोलीस प्रशासनाच्या आणि न्यायालयीन प्रशासनाच्या सपोर्टवर करते आहे.
त्याचं कारण असं की गेले अनेक वर्षापासून तिच्यावर निगडी पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हे दाखल होते, पण ह्या गुन्ह्यामध्ये चौकशी होण्याच्या ऐवजी ज्यांनी तक्रार दाखल केली त्यांच्यावरच उलटा गुन्हा दाखल झाला आणि पैसे देऊन त्यांचा गुन्हा, ज्यांनी तक्रार केली तो गुन्हा फाईल केला गेला. आणि हे करताना ह्याला तिथले पी एस आय निगडीचे जबाबदार होते त्यावेळेसचे. आणि असे प्रकार वारंवार होत आहेत, वारंवार. म्हणजे आमच्याकडे अनेक पुरावे आहेत. आम्ही सी पींना आज खूप मोठा शंभर दोनशे पानाचा बंच देतो आहे निवेदनाबरोबर आणि काही मागण्यांबरोबर. ते ह्याच्यामध्ये अनेक पोलीस स्टेशनला हाच प्रकार होतो आहे, त्यामुळे लोकं पण वैतागले. आणि नुसतं आता पोलीस स्टेशनपुरता हा प-, प्रकार मर्यादित नाही राहिला, कोर्टापुरता मर्यादित नाही राहिला, आता तो संघटित गुन्हेगारीपर्यंत गेले आहे. लोकांना संघटित गुन्हेगारांची, मोकाच्या गुन्हेगारांची धमकी दिली जाते, फोटो पाठवले जातात आणि तुमची काय अवस्था होईल, तुमचं काय होईल हे बघून घ्या, अशा प्रकारची दहशत लोकांच्यावर केली जाते. आणि मला माहिती नाही की ते लोकं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत की नाही, हा पोलीस तपासाचा भाग असणार आहे. परंतु जर अशा मोठ्या गुन्हेगारांची जर धमकी आणि, अ, ग-, दहशतवाद जर कोणाला केला तर सामान्य माणूस निश्चितपणे घाबरून जाणार.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.